हिंगोलीच्या वसमत तालुक्यातील सिरळी गावामध्ये बैलाऐवजी चक्क स्वतःच्या भावाला व नातेवाईकाला अवताला जुंपलेला शेतकरी आणि त्याच्या वेदना साम टीव्हीनं दाखवल्या आणि साम टीव्हीच्या वृत्ताची दखल घेत राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी अल्पभूधारक शेतकऱ्याला बैलजोडी गिफ्ट दिलेली आहे आणि राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी शेतकऱ्याच्या बांधावरती बैलजोडी दिल्यानंतर शेतकऱ्यांनी मशागत करायला सुरुवात केलेली आहे. आपल्यासोबत ज्या नागरिकांनी हा व्हिडिओ पूर्ण रेकॉर्ड केलेला होता, ज्यानं संपूर्ण maharashtra आणि त्याचं मन हेलावून गेलेलं होतं, ते बापूराव घोंगडे आहेत. त्या दिवशी काय घडलं होतं?
त्या दिवशी मी या रस्त्याने प्रवास करत असताना मला हे चित्र बघायला मिळालं की एक दोन शेतकरी आपल्या एका छोट्या मुलाला घेऊन आवत शेतात ओढत होते. आणि मी गाडी थांबवून विचारलं त्यांना की बा तुम्ही असं काय करताय, बैल मुलांना का झुपलंय अवताला आणि माणसांना का झुपलं अवताला? तर त्यांनी सांगितलं, अहो आमची परिस्थिती नाजूक आहे, आमच्याकडे बैल नाहीत. आणि हे कळाल्याच्या नंतर मी जेव्हा ही गोष्ट आमचे पत्रकार मित्रांना कळवली तेव्हा त्यांनी महाराष्ट्रातल्या आघाडीचं जे हे न्यूज चॅनल saam TV यांनी त्याची दखल घेतली आणि पूर्ण राज्यभर जेव्हा ही बातमी झळकली त्यावेळेस राज्याचे संवेदनशील कृषी मंत्री धनंजयजी मुंडे साहेब यांनी या वृत्ताची दखल घेऊन आमच्या हिंगोली जिल्ह्याचे त्यांच्या पक्षाचे जिल्हा अध्यक्ष माननीय BD Bangar यांच्यामार्फत आज या शेतकऱ्याला ही जी बैलजोडी उपलब्ध करून दिलेली आहे.
बरं, ही बैलजोडी या ठिकाणी दाखल झाल्याच्या नंतर तुमच्या देखील डोळ्यात आनंद अश्रू आले.
बिलकुल बिलकुल, 100% 100%.
समोर.
खरं तर आपण संतांनी म्हणले, जो एका रंजले गांजले त्याशी मनी जो आपले, त्या उक्तीप्रमाणे माननीय धनंजय मुंडे साहेबांनी म्हणजे शब्द दिला तो पूर्ण केला. खरे तर राजकारणी आताच्या सध्याच्या जमान्यात राजकारणी शब्द फिरवण्यात परफेक्ट असतात, पण हा संवेदनशील मनाचा कृषी मंत्री यांनी आज या गरीब शेतकऱ्याला बैलजोडी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी हिंगोली जिल्ह्याच्या वतीनं त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो.
बरं, नक्कीच आपण जर पाहिलं तर आपल्यासोबत ज्या शेतकऱ्याला या ठिकाणी अवताला जुंपलेलं होतं ते शेतकरी पुंडगे आहेत. दोन्ही हे पुंडगे बंधू आहेत. सध्या आता बैल तुम्हाला मिळालेले आहेत आणि या ठिकाणी तुम्ही आऊत पण हाणताय.
आता आम्हाला बैल भेटले, आता मस्त कामं चालू आहेत साहेब.
बरं,
आता आम्हाला पेरणी करायची, पुन्हा सगळं कोळपे फिळपे त्याच्यावर सगळं काम करणार आम्ही आता इथून पुढं. म्हणजे आमच्या भावाचं वजन कमी झालं, म्हणजे आम्हाला भावाला अवता लावायची गरज नाही आता, मुलाला सुद्धा.
अच्छा, बरं, बरं,
इथून पुढं आमचं म्हणजे आता धनंजय मुंडेने आम्हाला जे बैल दिले त्याचे लय उपकार आम्हाला.
हो,
पुन्हा बीडी बांगर साहेबाचे सुद्धा.
माझ्यासोबत ह्या महिला शेतकरी आहेत. त्या दिवशी डायरेक्ट तुमच्या या ठिकाणी कुटुंबातल्या व्यक्तीला जुंपलेलं होतं. काय सांगाल, काय वेदना आहे त्या?
बैलाचं ओझं आहे ते तुमच्या घरच्याच्या खांद्यावर होतं.
हा, आम्ही शेतात इकडं आल्यानंतर शेजाऱ्या पाजाऱ्यांना बैल मागत होतो, तर शेजारी पाजारी आम्हाला कोणीही नाही म्हणत होते. मग शेवटी आम्हाला आमच्या देराला आणि आमच्या मुलाला जुपून ते काम आम्हाला करून घ्यायची गरज पडली, कारण वरचा बरसात आली तर आम्हाला कामं होत नाहीत, सगळं खोळंबा होतो. आणि आता हे जे आपल्या भावना आपल्याला भावा बहिणीला जे बक्षीस दिलंय ते आता मी स्वतः माझ्या घरातले सदस्य म्हणून मी त्याचा स्वीकार करते आणि माझ्या भावाचे मी आभार मानते.
बरं, आपल्यासोबत ज्यांना अवताला जुंपलेलं होतं ते शेतकरी पुणगे आहेत. त्या दिवशी कसं काय झालं?
तर मग ते हे नाही बरोबर.
बरं, त्या दिवशी काय तुमच्या खांद्यावर आऊत ठेवलेलं होतं, कोणतं कशाचं काम करू लागले?
सर, हळदीची लागवड करू लागलो.
हळदीची लागवड,
बर बर.
भावाला हळद लावायची.
किती किती तास काम केलं तुम्ही?
4 घंटे.
4 घंटे बैल ओढलेला होता. हा जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत, हे आनंद अश्रू आहेत. आणि साम टीव्हीच्या वृत्ताची दखल घेऊन धनंजय मुंडे यांनी ही बैलजोडी भेट दिलेली आहे. पुढे आता या बैलावरती शेतातले कामं काय काय करणार?
याच्या पुढे आम्ही साहेब आता सोयाबीन पेरणार. सोयाबीन झालं की मग कोळपे हाणणार. कोळपा हाणलं की मग या हळदीमध्ये धुंड मारावं लागते, धुंड मारतो. नंतर सोयाबीन कांड झाले की मग हरभऱ्याच्या कठाण्याची कामं सुरू राहणार. त्याला वखरणी नांगरणी करून मग नंतर आम्ही पुन्हा गव्हाची पेर करणार, हरभरा पेरणार त्याच्यावरती. असे कामे अनेक आहेत. आम्हाला बैलाशिवाय आम्हाला पर्याय नाही साहेब.
बर,
बैल नसते तर आम्हाला असे कामं लोकांच्या मजुरी जाऊन करावं लागत.
पण कधी वाटलं का की डायरेक्ट कृषी मंत्री तुम्हाला बैल पाठवतील?
आम्हाला असं आयुष्यामध्ये वाटलं नाही साहेब, असं आयुष्यामध्ये कधीच वाटलं नाही. मग आता इथून पुढे आता आम्हाला जे बैल दिले त्याचे फार फार आम्हाला आनंद आहे. आणि हे म्हणजे असा आनंद असा झाला की आम्हाला गगनात मावना,
बर बर, डोळ्यात तुमचे आनंद अश्रू आहेत.
आनंद अश्रू व्हायचा आहे.
बर
आता इथून पुढे सगळं आधुनिक पद्धतीचे कामं झाले, ट्रॅक्टर करणार आहेत. आता इथून पुढे आम्हाला बैलावरच करावं लागणार आहे.
बर.
बैलावर म्हणजे पाणी पडलं की पुन्हा बैलाचं काम होत नाही.
आज सकाळपर्यंत तुम्हाला वाटलं का की डायरेक्ट कृषी मंत्री हे तुमच्याकडसाठी बैल घेऊन येत आहेत?
असं वाटलंच नाही आम्हाला. आम्ही आमचे कामधंदे घरचे आवरले आणि आम्ही शेताला आलोय. आम्हाला असं वाटलंच नाही. गावातल्या लोकांच्या चर्चा होत्या की बा तुमचे बैल दारापर्यंत आले, घरापर्यंत आले, तुम्हाला आज बैल यायले, तर शेतामध्ये आलं तरी आम्हाला फोन करत होते. पण असं आम्हाला वाटलंच नाही की बा आमचा भाऊ एवढा ताबडतोब बहिणीच्या घरी बैल घेऊन येईल म्हणून.
बर बर. नक्कीच. तर ह्या शेतकऱ्याच्या भावना होत्या आणि ही जी बैलजोडी आहे ती या शेतकऱ्याला राज्याच्या कृषी मंत्र्यांनी दिलेली आहे आणि यामुळं आता या शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे. जे स्वतःच्या खांद्यावरती ओझं होतं ते आता या बैलाच्या खांद्यावरती देऊन शेतकरी बालाजी पुंडगे यांनी आता शेतीची मशागत सुरू केलेली आहे आणि त्यासोबतच त्यांनी राज्याच्या कृषी मंत्र्यासह साम टीव्हीचे देखील आभार मानले आहेत. Sandeep Nagare, Saam TV news, Hingoli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.